नमस्कार, आज आपण बनवूया चॉकलेट बॉल्स. त्याच्यासाठी आपण घेतले आहे एक मिल्की क्यूब चॉकलेट. त्याच्यासाठी त्याच्या पुढे आपण एक घेतली आहे फाईव्ह स्टार चॉकलेट. त्याच्यानंतर आपण दोन डेअरी मिल्क चॉकलेट घेतले आहे. या साहित्यापासून आज आपण चॉकलेट बॉल्स बनवणार आहोत. तर चला पटकन बनवूया.
तर जे साहित्य आपण घेणार आहे ते आधीच आपण मेल्ट केलेले पाहिजे, ते पण हाताने. इथं आपण गॅसचा उपयोग नाही करणार आहे. ते बघा, असे असे मेल्ट केलेले पाहिजे. तर सगळे चॉकलेट आपण तसेच मेल्ट करून घेऊ. आपण हे सुद्धा मेल्ट करून घेऊ असं क्रश सारखं. तर तर याला मी एखाद्या प्लेटमध्ये काढून घेते, हे इझिली निघून जाईल. तर चला याला काढून घेऊया. तर हे बघा, हे मेल्टेड झालेले आहे. आता याच्यासाठी आपल्याला हात धुवा लागेल आणि मग आपण ती प्रोसेस स्टार्ट करू. तर चला मग आपण याचं मेल्ट केलेल्याचं चांगलं एकदम असं सॉफ्ट गोळा करून घेऊ. तर हे बघा, आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ याचे,
हां, जास्त पण मोठे नाही बनवायचे बॉल्स, छोटेच मीडियम.
मीडियम बनवू.
तर बघा, असे छोटे छोटे बॉल्स आपण याचे बनवून घेऊ. तयार आहे आपले बॉल्स आता. चला आता हे बघा आपले तयार. तर हे बघा आपले छोटे छोटे बॉल्स रेडी आहेत. तर आता आपण याच्यावर डेको
तर हे बघा, आपल्याकडे ही मिल्की क्यूब आहे. आणि तर हे बघा, आपण एकदम छोटंसं कट मारून घेतलेलं आहे. तर हे बघा, आता आपण डेअरी मिल्कचं पण तसंच करून घेऊया. तर चला मग याच्याने आपल्या याच्याने आणि डेअरी मिल्कने आपण याला डेकोरेशन करू. तर आधी परी तुम्हाला दाखवेल ती कसं डेकोरेशन करते.
तर हे बघा, अशा प्रकारे आपण याचं डेकोरेशन करूया. आता इथं आपण असे अशा अर्धा लाईन व्हाईट चॉकलेट टाकूया.
बनवणार आहे. हे बघा, आता मी याच्यात दोन असे डोळे बनवणार आहे. आता मी याच्यात दोन डोळे बनवते. हम्म, हे बघा.
तर हे बघा, आम्ही आमच्या मनासारखे डेकोरेशन केले केले आहे. हे बघा, आम्ही आमच्या मनाचे डेकोरेशन केले आहे. तर तुम्हाला जे आवडतं तुम्ही ते डेकोरेशन करू शकता.
तर या हे बघा, याला आम्ही थोड्या फ्रीजमध्ये ठेवले. आता हे बघा, त्याचा आवाज कसा येतो. तर थोडेसे कडक झाल्यावर ना त्याला काढून घ्यायचं आहे. तर मस्त तुमची चॉकलेट रेडी आहे. तर अशाच नव जर तुम्हाला ही रेसीपी आवडली असेल तर आमच्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
आज धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.